नमस्कार मंडळी, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आजचा व्हिडिओ, आजचा विषय इंटरेस्टेड एका धंद्याला धरून आहे आणि हे धंदा प्रत्येक माणसानं केला पाहिजे. आपल्या माणसानं तर केलाच पाहिजे, कारण धंद्यातून आपल्याला दोन पैसे भेटतात आणि दोन पैसे जर आपल्याला कुठल्याही धंद्यातून भेटत असेल, फक्त धंदा इमानदारीचा पाहिजे, त्याच्यातून जर आपल्याला 2 रुपये भेटत असतील ना, तर धन्यता आहे, आपल्या संसाराला मदत आहे. असाच एक प्रसंग, असाच एक एका माणसाची कथा म्हणा, व्यथा म्हणा, ती तुमच्या पुढं घेऊन आलो. एका माणसाची कथा अशी आहे, प्रसंग असा आहे की त्याचं लग्न झाल्यानंतर त्याच्या बायकोला आंदण एक मशीन आली, कपडे शिवायची मशीन आंदण. त्याच्या बायकोला आंदण भेटल्यानंतर तिच्या नावावर सरकारकून परत एक केस करून परत एक मशीन मिळवली. आंदण येईल एक, सरकारकून भेटलेली योजनेतून एक, अशा दोन मशनी झाल्या. मग त्याच्या पोराचं लग्न झालं. पोराचं लग्न झाल्यावर त्याला परत एक मशीन भेटली त्या सुनाला आंदण. आणि अशीच सरकारकून परत एक घेतली मशीन त्यानं योजनेतून. चार मशनी झाल्या. चार मशनी कपडे शिवायच्या मशनी झाल्या. मग त्यानं काय केलं की सून आणि बायको दिले मशनीवर लक्ष्म्याचे लेडीज ड्रेस शिवायला, लेडीज ब्लाऊज शिवायला, लेडीजचे सर्व प्रकारचे, बायाचे असतील, म्हाताऱ्याचे असतील, पोरीचे असतील, जवान बायाचे, सगळ्या जेवढ्या जेवढ्या बायाचे कपडे असतील ते प्रत्येक कपडे इथं शिवल्या जाऊ लागले. मार्केट बनलं की नाही, ती बाई चांगले कपडे शिवती, ती पोरगी चांगले कपडे शिवती, <clears throat> सगळीकडे यायची वाह वा पसरली. आता त्याच्याकडे चार मशनी होत्या, त्याच्या दोन मशनी सुनन बायको चालवे आणि उरेल दोन मशनीसाठी त्या माणसानं डोकं लावलं, बुद्धी चालवली. त्यानं दोन रोजदार पाहिले, मजुरीनं काम करणार की ज्याला कपडे शिवता येतात, टेलरच्या हाताखाली काम करेले, असे दोन पोरं पाहिले, दोन माणसं पाहिले, दोन मजूर पाहिलं. आणि एवढे माणसं आता बायकोन सून म्हणजे दोन लेडीज, लेडीजचे कपडे शिवे आणि जे दोन मजूर होतं ते जेंट्सचे कपडे शिवे.
परत त्यानं एक डोकं लावलं, म्हणे हे तर बायाचे कपडे शिवणं झाले, लेडीजचे कपडे शिवणं झाले, आता जेंट्सचे कपडे शिवायला आपण दोन माणसं लावेले, पण एवढ्यावर आपला धंदा चालणार नाही. अजून एक आयडिया लावली त्यानं, अजून एक डोकं चालवलं, अजून एक पर्याय शोधला की आपला धंद्यात ग्रोथ कसा होईल, आपला धंदा मोठा कसा होईल, आपला धंदा उदयाला कसा येईल, चांगल्या प्रकारचा कसा चालन. अजून एक डोकं लावलं. एका माणसाला भेटला, त्याला सांगितलं तुला कामाची जर खरंच गरज असेल तर तुला मी काम देऊ शकतो. एक गावातला होतकरू पोरगा की जो बंड आहे, हे काम करू शकतोय, अशा पोराला भेटला आणि त्याला सांगितलं तुला मायाकून 50 रुपये ड्रेस, <clears throat> 50 रुपये ड्रेस, तू किती ड्रेस आण, तू जितकी ओळख असन, तू काय असन, लग्न घरी जाय, कोणाच्या लग्नाच्या घरी जाय, कोणाच्या वाढदिवसाच्या घरी जाय, कोणाच्या काय काय कार्यक्रम जेवढे असतील तेवढ्या कार्यक्रमासाठीचे कपडे लोकांचे आपल्याकडे घेऊन यायचा प्रयत्न कर. तिथंच तो माप घ्यायचं. थोडेफार अंदाज असलेलाच माणूस पाहिला, पोरगा पाहिला की ज्याला टेलरकीचा थोडाफार अंदाज आहे, थोडाफार शिकेले, थोडंफार ज्ञान आहे, थोडीफार बुद्धी, अशा पोराला, अशा मुलाला, अशा माणसाला त्यानं सांगितलं की बा तो तिथंच माप घ्यायचं आणि तिथं त्याला सांगायचं ह्या ड्रेसची किंमत 500 रुपये शिलाई आहे, पण तुम्हाला मी घरून घेऊन चाललोय आणि घरी आणून देऊन राहिलोय शिवून, त्याचे तुम्हाला 50 रुपये एक्स्ट्रा देणं लागन, मला गाडीचं पेट्रोल पाणी सगळं आहे, मा खर्च अर्च आहे, त्याच्यामुळे तुम्हाला 50 रुपये एक्स्ट्रा पडतील. 500 रुपये ड्रेसची शिलाई आहे ना, तुम्हाला 550 पडन, बाकी काही नाही. घरून घेऊन जाणार आणि घरी आणून देणार. सगळे लोक तयार झाले. जिथं जिथं जाये तिथं ते इथं त्याला बराबर पटून सांगे तो पोरगा, तो माणूस की बा हे सगळं सगळं तुमच्यासाठी मी करतोय, घरून बी माप नेतोय आणि घरी आणून घालतोय कपडे शिवून. मग लग्ना कार्याचे प्रत्येक ठिकाणचे कपडे याला भेटू लागले. ज्याच्याकून कपडे आणले तो त्याला 50 रुपये प्रत्येक ड्रेस मागं देऊ लागला. आणि हा जिथं जो शिवून देणार आहे, शिवून देणारा माणूस प्रत्येक ड्रेस मागं त्याला 50 रुपये देऊ लागला. शिवून देणारा 50 आणि ज्याचा ड्रेस शिवायसाठी दिलाय तो 50, असे 100 रुपये प्रत्येक ड्रेस मागं त्याला भेटू लागले. आज त्यानं 10 ड्रेस जर आणले देणारा 50 आणि इकडा 50, 100 रुपये एका ड्रेस मागं, 10 ड्रेस 1000 रुपये मोकळे याला भेटू लागले. याचा मस्त धंदा सुरू झाला. त्या टेलरचा बी धंदा मस्त धडाक्यात सुरू झाला. त्याला कोणाकडं जायचं काम पडेना, गिराईक पाहायचं काम पडेना की बा तुम्ही माझ्याकडं कपडे टाका असं विनंती करायचं काम पडेना. सगळीकून ते सेफ. आपल्या चारच मशनी, पण चारच मशनीवर त्यानं एवढं डोकं लावलं. आणि त्यानं हा जो माणूस ठेवला, हा माणसाला बी जर 1000 रुपये रोज आहे, हा आनंदानं गावं फिरे. कोणाचं लग्न धरलंय, कुठं कोणता कार्यक्रम आहे, त्या घरी गेल्यानंतर एका माणसाला माहीत झालं, शेजारच्याला सांगे, कपडे याच्याकडे द्या, हा घरूनच माप घेऊन नेतोय, हा परत घरी आणून देतोय. एवढं झालं, त्याची इतकी लग बसली ह्या धंद्यामध्ये. आणि खरंच त्याला टेलरकडून 50, इकडून ज्याचे कपडे त्यानं शिवायसाठी देईल त्याच्याकडून 50, असे त्याला कधी 500, कधी 1000, कधी 2000 असा रोज पडू लागला. आणि त्याचा संसार प्रपंच चांगल्या प्रकारचा, चांगल्या क्वालिटीचा चालू लागला. त्यालाही एक कामाची लिंक मिळाली, त्यालाही एक प्लॅटफॉर्म भेटला. त्या टेलरला सुद्धा एका कामाचा प्लॅटफॉर्म भेटला. सुनाला काम लागलं, बायकोला काम लागलं. त्या दोन टेलर जे शिवायला मजुरीन लावले होते त्याचा बी पोटा पाण्याचा प्रश्न मिळाला, मिटला, त्याला बी काम लागलं. हा जो वन वन हिंडत होता, त्याला काम नव्हतं, असा एक होतकरू पोरगा, त्याला सुद्धा काम लागलं. त्या एका टेलरमुळं एवढं काम सगळ्याला भेटलं. तीन मजुराचं पोट, बायकोचं पोट, सुनाचं पोट धंद्यावर, इकडं तीन पोरायचे बी पोट धंद्यावर, सगळी काही लिंक व्यवस्थित लागली. तुम्हाला कसं वाटतंय? हा जो त्या माणसानं टेलरकीचा धंदा उभारला, तुम्हाला कसा वाटला? माझ्या मते मला आवडला, म्हणून मी तुमच्या समोर शेअर केला. तुम्हाला कसा वाटला हा धंदा? तुम्हाला कसं वाटलं त्या माणसाचं काम? त्याचं कार्य कसं वाटलं? त्यानं लावलेलं डोकं कसं वाटलं? त्याची आयडिया कशी वाटली? ही फक्त एकदा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर आवडला असेल तरी कमेंटमध्ये सांगा, नसल आवडलं तरी कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.